पगार कितीही मोठा असो, जर आपण बचतच केली नाही तर आपले श्रीमंत होण्याचे जे स्वप्न आहे ना, ते स्वप्नच राहू शकतं. कारण पगार किती आहे याच्यापेक्षा आपण बचत किती करतो यावरच सगळे हे गणित अवलंबून असतं. श्रीमंत झालेली माणसं जर तुम्ही निरीक्षण केलं, तुम्ही पाहिलं तर असं लक्षात येईल की त्यांची बचत मोठी असते आणि मग सुरुवातीला या केलेल्या बचतीवरच त्यांच्या श्रीमंतीचा महाल उभा असतो. परंतु आपण हे सगळं डोळे उघडे असून बघत नाही. आपण रोज कमावतो आणि रोज खर्च करतो, परंतु जेव्हा बचतीचा विचार येतो, बचत करायची वेळ येते, तेव्हा मात्र आपल्याकडून टाळाटाळ होते. आत्ताच काय घाई आहे, बघू उद्या, बघू नंतर, असं आपण सांगत जातो आणि आपल्या खिशातला पैसा हळूहळू निसटत जातो आणि आपल्या स्वप्नांना स्वप्नातच राहायची वेळ येते. मित्रांनो, तुम्ही छोटीशी का होईना बचत सुरुवात केली, शिस्तबद्ध पद्धतीने त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवात जर केली तर निश्चितपणे मोठी कमाल होऊ शकते आणि मोठा त्या ठिकाणी कॉर्पस म्हणजे मोठा आकडा तुमच्या हातात येऊ शकतो. चला एक छोटंसं उदाहरण बघूयात. उदाहरणातून आपल्याला लवकर लक्षात येतं. समजा तुम्हाला जर असं मी म्हटलं की तुम्ही 100 रुपये रोज बाजूला टाकू शकता का, तर तुमच्यातले अनेक जण म्हणतील हो अगदी सहज, काहीच अडचण नाही. मग असे जर 100 रुपये पण रोज बाजूला ठेवले तर वर्षाचे किती होतात? वर्षाचे होतात 36,500 रुपये. म्हणजे फक्त 100 रुपये बाजूला टाकून आपल्याकडे तयार झाले 36,500 रुपये. म्हणजे तुलनेनं बरीच मोठी आकडा, बराच मोठा आकडा आपल्या या ठिकाणी तयार झाला. आता करायचंय काय? आता हा जो 36,500 रुपयाचा आकडा आहे तो थोडासा अभ्यास करून म्हणा किंवा कुठल्याही मार्गदर्शकाची मदत घेऊन म्हणा, म्युच्युअल फंडामध्ये एक रकमी जर तुम्ही गुंतवले आणि एक साधारणपणे 20 वर्ष तुम्ही विसरून गेलात तर काय होईल बरं? किती रुपये तयार होतील या 36,000चे? तर या 36,000चे होतील साधारणपणे 1,13,000 रुपये. म्हणजे बघा किती मोठं ॲप्रिसिएशन झालं, 1,13,000 रुपये. आता काही जण म्हणतील सर 1 लाखात काय होतंय हो आज? मुद्दा आपला वेगळा आहे मित्रांनो. आपल्याला काय लक्षात घ्यायचंय की या ठिकाणी आपण 100 रुपयाच्या ऐवजी प्रत्येकाने आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या कमाईप्रमाणे कोणी 100च्या ऐवजी 500 करेल, 500च्या ऐवजी 1000 करेल, 5000 करेल, 10,000 करेल. हा आकडा जर आपला बदलत गेला तर हा जो काही शेवटचा आकडा आहे ना 1,13,000, तो कदाचित कोटीत सुद्धा जाऊ शकेल.
फक्त गरज आहे त्या शिस्तीची, गरज आहे त्या नियमितपणे पैसे बाजूला टाकण्याची, बचत करण्याची. मग ही बचतीची सवय मात्र आपल्याला लागली पाहिजे आणि त्याच्यासाठीच हा माझा खटाटोप आहे की आपण पैसे कमावणं या गोष्टीकडे डोळसपणे बघितलं पाहिजे. छोटे छोटे पावलं आपण उचलली पाहिजेत आणि या छोट्या छोट्या पावलामधूनच मोठा त्या ठिकाणी स्वप्न आपलं पूर्ण होणार आहे. त्यामुळं विचार कसला करताय, आजपासूनच कामाला लागा. अगदी तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढे, परंतु रोज पैसे बाजूला ठेवा आणि त्याची योग्य प्रकारच्या ह्याच्यामध्ये गुंतवणूक करा. बघा मग पैशावरून पैसा तयार होतो. आपल्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं की 100 रुपयावरून आपण 36,500वर गेलो आणि हा 36,500 जेव्हा आपण म्युच्युअल फंडात गुंतवले तेव्हा पैशाने पैसा कमवायला सुरुवात झाली. म्हणजे बचत ही पहिली स्टेप आहे आणि झालेली बचत गुंतवणे सगळ्यात महत्त्वाची ती पुढची स्टेप आहे, ती सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. आणि आपण अशी जर करायला सुरुवात केली तर आपण सुद्धा मोठी स्वप्न पाहू शकू आणि नुसते पाहू शकणार नाही तर आपण सुद्धा मोठे मोठे स्वप्न सत्यात उतरवू शकू, भले मग ते कुठले का स्वप्न असेनात. तुमच्या या स्वप्नांना सत्यात उतरण्यासाठी माझ्या शुभेच्छा.